सध्या गणेशोत्सवाच्या तयारीची लगबग सुरू आहे. मुंबईतील लालबाग नगरी फुललेली आहे. मात्र गेल्या आठवडाभर झालेल्या मुसळधार पावसामुळे ग्राहकांच्या खरेदीच्या उत्साहावर विरजण पडलाय. त्यामुळे लालबाग नगरीची दरवर्षीची उलाढाल थोडी मंदावल्याचं पाहायला मिळतंय. याच संदर्भात व्यापाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
ganeshutsav आता तोंडावर येऊन ठेपलाय आणि म्हणूनच तयारी जोरदार सुरू झालेली आहे. लालबागचं मार्केट अक्षरशः फुलून गेलेलं आहे. अर्थातच ganeshutsav म्हटलं की उत्साह हा असतोच, मात्र यंदाच्या वर्षी गणेशोत्सवावर काही एक सावट होतं ते म्हणजे अतिवृष्टीचं. सध्या मी लालबागमध्ये आहे आणि लालबागमधले काही व्यापारी सुद्धा आपल्या सोबत इकडे आहेत. लालबागमधल्या व्यापाऱ्यांकडे अर्थातच दरवर्षीप्रमाणे सजावटीच्या वेगवेगळ्या वस्तू असतील, मखराचं वेगवेगळं सामान असेल, हे आहेच. मात्र त्यांचा यावर्षी जितका फायदा त्यांना अपेक्षित होता तितका झालेला दिसत नाहीये. नेमकं त्यामागचं काय कारण आहे आपण त्यांना विचारणार आहोत. मला सांगा की, अम, गेले काही दिवस पाऊस होता, मुंबईत तर प्रचंड पाणी जमा झालेलं होतं. आता श-, अम, गणपती उत्सव तोंडावर आलेला आहे, शेवटचे काही दिवस उरलेत तयारीचे.
आता तीन चार दिवसच राहिले आहेत. आता तीन चार दिवसच राहिले आहेत. मध्ये जे लॉंग विकेंड आलेला त्यामुळे जे गावीचे सगळे येतात कोकणामध्ये मगर ते लोक आले नाही की कारण ट्रॅव्हलिंग इश्यू होता. मध्ये इकडे खूप पाणी भरलेला आणि त्यामुळे आमच्या इथे धंद्यामध्ये इम्पॅक्ट पडला आहे.
हम्म. पण मग या वर्षीचा ओव्हरऑल जो तुमचा बिझनेस असतो, दरवर्षी जो होतो, त्या अपेक्षेत सध्या मंदावलेला आहे?
हो, यावर्षी ज म्हणजे एक्सपेक्टेशनप्रमाणे जरासा कमी आहे. त्याचा थोडंसं दुःख आहे आम्हाला, पण आता ठीक आहे, ते पावसामुळे आणि आता यावेळी गणपती पण लवकर आहे तर लोकांना टाईम पण जास्त भेटले नाही.
नक्की, त्याच्यामुळे एकंदरीतच बाप्पासाठीचा उत्साह सगळ्यांमध्ये कायम आहे. अतिवृष्टीचं सावट असलं तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला अतिवृष्टीचं सावट बघायला मिळालं.
पण जसं जसं.
मात्र बाप्पा विघ्नहर्ता आहे, त्याच्यामुळे हे विघ्न सुद्धा तो हरून नेईल अशी अपेक्षा आहे. मात्र तुर्तास तरी सध्या गणेशोत्सवासाठी लालबागची नगरी फुललेली आहे. शेवटचे काही दिवस उरलेत तयारीचे, त्यामुळे लालबागला जरूर भेट द्या. कॅमेरामॅन प्रकाश सामंत, पाठक, झी चोवीस तास, मुंबई.